नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत सांगलीत पोलिसांचा विशेष गाजावाजा, गुटख्याचा मोठा साठा उद्ध्वस्त. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत सांगली शहरात विशेष मोहीम राबवण्यात आली. स्थानिक पोलीस दल, अंमली पदार्थ नियंत्रण विभाग व महसूल विभाग यांच्या संयुक्त कारवाईत सांगलीतील विविध विभा भागात सांगलीतील विविध भागातून अवैधरित्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेला गुटखा, सुगंधी तंबाखू व इतर नशिले पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आला. या कारवाईच्या प्रमुख सूत्रधारांमध्ये पोलीस अधीक्षक दीक्षा भालेराव, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोब्रागडे, सांगली शहर पोलीस उपाधीक्षक श्री संदीप घुगे व पोलीस निरीक्षक सचिन शिंदे यांचा समावेश होता. या पथकाने एकत्रितपणे तपास करत अनेक ठिकाणी धाड टाकून सुमारे एक लाख तीस हजारपेक्षा अधिक किमतींचा साठा हस्तगत केला. या मोहिमेअंतर्गत हरिपूर रोड, विश्वासनगर, तासगाव आणि विजयनगर सारख्या भागांमध्ये अवैध गुटखा व सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यांवर कार्यवाही करण्यात आली. सांगली शहरातील हरिपूर येथील एका घरात लपवून ठेवण्यात आलेल्या सुगंधी तंबाखूच्या बॅग्स, विक्रीसाठी तयार गुटखा आणि इतर प्रतिबंधित वस्तू जप्त करण्यात आल्या. ही कारवाई केवळ गुटख्यापुरती मर्यादित नसून तिचा उद्देश सांगली जिल्ह्यातील नशा मुक्ततेकडे वाटचाल घडवणं हाच होता, असं पोलिसांकडून सांगण्यात आलं.